नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र हो, आज दिनांक 11 एप्रिल 2024 आणि आता सायंकाळचे 8 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासोबत काही ठिकाणी गारपीट झाल्याचं वृत्तसुद्धा बघायला मिळालं आहे. अशामध्ये मित्र हो, आज रात्री मध्यरात्रीनंतर आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर शेतकरी मित्र हो, जे आता आपण सॅटेलाईट इमेज बघत आहोत ती लाईव्ह सॅटेलाईट इमेज बघत आहोत आणि त्यानुसार आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या राज्यामध्ये कुठल्या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण होऊन कुठे पाऊस सुरू आहे ते आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला वाशिम साईडचा काही भाग आहे, लोणार आहे, सोबतच चिखली आहे, खामगाव, अकोला आहे. या भागामध्ये आज मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता असून आपल्याला सिल्लोड, पाचोरा साईडला काही ठिकाणी पाऊस झाल्याचं वृत्त बघायला मिळालं आहे. सोबतच संभाजीनगर, पैठण आहे, इकडे माजलगाव, बीड आहे, सेलू आहे, सोबतच नगरचा पूर्वेकडील भाग आहे, जामखेड, केज आहे. या भागातसुद्धा आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. सोबतच आपल्याला हिंगोली, उमरखेड आहे, त्यानंतर नांदेड, अहमदपूर, देगलूर, उदगीर, लातूर आहे. या भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सोबतच तुळजापूर, पेठ, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, करमाळा या ठिकाणीसुद्धा काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळाल्या असून मध्यरात्रीपर्यंत या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सोबतच मित्र हो, आपल्याला इकडे जळगाव आहे, बुऱ्हाणपूर साईडचा काही भाग आहे, खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर, अमरावती, धारणी या भागातसुद्धा मध्यरात्रीपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. मित्र हो, उद्याला सकाळपर्यंतचा जर विचार करायचा झाला तर बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, सोबतच चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, वर्धा, अमरावती या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला सकाळपर्यंत पहाटेपर्यंत प्रामुख्याने बघायला मिळू शकते. यावेळेस विजांचा कडकडाटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात राहण्याचा अंदाज आहे. यासोबतच आपल्याला यवतमाळ आहे, कारंजा, वाशिम आहे, अकोला, हिंगोली, पुसद, उमरखेड आहे, नांदेड आहे. या भागातसुद्धा उद्याला सकाळपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. सोबतच लोणार आहे, जालना, सेलू, माजलगाव, बीड, केज, परळी, अहमदपूर आहे, पेठ, लातूर, उदगीर, देगलूर या ठिकाणी ढगाळ वातावरण असून उद्याला सकाळपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. मित्र हो, आपल्याला इकडे नांदेड, हिंगोली, सोबतच वाशिम, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीनंतर गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला इकडे बुलढाणा साईडचा काही भाग आहे, जळगाव साईडचा काही भाग आहे. या ठिकाणी आपल्याला सकाळपर्यंत हलका स्वरूपाचा वादळी पाऊस बघायला मिळू शकते. सोबतच मित्र हो, इकडे आपल्याला सोलापूर साईडचा काही भाग आहे, या भागातसुद्धा हलक्या स्वरूपाच्या पावसाची उद्याला सकाळपर्यंत शक्यता आहे.